नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला तेलपोळी कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी भरून पुरण घेतले आहे. जे पुरण पुरणपोळीसाठी करतात तेच पुरण तेलपोळीसाठी सुद्धा वापरतात. आता मी हे पुरण कसे केले त्याची मी कृती सांगते. प्रथम 2 वाटी चणा डाळ स्वच्छ पाण्यात धुवून घेतली. नंतर 2 वाटी चणा डाळमध्ये 2 वाटी पाणी घालून त्यात पाव चमचा मीठ व पाव चमचा हळद घालून मिश्रण एकजीव करून कुकरमधून 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतले. नंतर शिजवलेल्या चणाडाळमधील पाणी गाळून घेतले. गाळून घेतलेल्या पाण्याला कट असे म्हणतात. नंतर एका टोपात शिजवलेले चणाडाळ घालून त्यात अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी किसलेला गूळ, अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा जायफळ पावडर घालून मिश्रण एकजीव करून घेतले. नंतर गॅसवर ठेवून पुरण करून घेतले. नंतर पुरण पुरण यंत्रातून वाटून घेतले. अशा पद्धतीने मी हे पुरण करून घेतले आहे. आता इथे तेलपोळीसाठी मी 1 वाटी मैदा परातीत चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालत आहे आणि 2 चमचे तेल घालत आहे. आणि आता हे मिश्रण मी एकजीव करून घेत आहे. तर मिश्रण छान एकजीव करून घेतले. आता थोडं थोडं करून मावेल तितकं पाणी घालून पिठाचा गोळा आपण मळून घ्यायचा आहे. मावेल तितकं पाणी घालून पिठाचा गोळा आपण मळून घेणार आहोत. तर मावेल तितकं पाणी घालून पिठाचा गोळा छान मळून घेतला आहे. आता हातावर 2 चमचे तेल घालून पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. आता तर इथे मी एक बाउल घेतला आहे. आता बाउलमध्ये हा पिठाचा गोळा ठेवते आणि तेल ओतत आहे. पिठाचा गोळा तेलात बुडून ठेवायचा छानपैकी. आता हा पिठाचा गोळा तेलामध्ये 2 तासासाठी मी बुडून ठेवणार आहे. आता मी ह्याच्यावर प्लेट ठेवून झाकून ठेवते. तर ह्याच्यावर मी प्लेट ठेवत आहे. आता 2 तासानंतर बघू. तर 2 तास झालेले आहे. आता मी डिश काढत आहे. इथे मी पोलपाट लाटणं घेतलं आहे आणि पोलपाटावर मी प्लॅस्टिकची पिशवी स्वच्छ पाण्याने धुवून अशी ठेवलेली आहे. इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे. आता आपण तेलपोळी लाटायला घेऊया. तर सर्वप्रथम मी असं हे तेल प्लॅस्टिकच्या पिशवीला असं लावून घेते. हे असं जे तेल आहे ते असं प्लॅस्टिकच्या पिशवीला लावून घेत आहे. तुम्ही हवं असेल तर बटर पेपरसुद्धा वापरू शकता. मी प्लॅस्टिकची पिशवी इथे स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे, त्याला मी असं तेल लावून घेतलेलं आहे. आता मी एक असा पिठाचा गोळा असा घेते, व्यवस्थित असा गोल कसा करायचा आणि मग बरोबर असं मधोमध असं आता ह्याच्यामध्ये आपण हे पुरण भरूया व्यवस्थित आणि भरून घेऊया असं आणि असं बंद करून घेऊया व्यवस्थित. आता तेल पोळी ती अशी हे करून घ्यायची, हे असं हाताने असं, आणि नंतर नंतर असं लाटणीला सुद्धा आपण असं तेल लावून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं हळूहळू असं आपण लाटायचं आहे. एकदम हळूहळू असं लाटायचं, गोलाकार. असं पोलपाट असं आपण सरकत जायचं. आता आपली तेलपोळी छान लाटून झालेली आहे. आता आपण अशी लाटणीला अशी लावायची, अशी अशी गुंडाळी करून घ्यायची सावकाशीने आणि इथे पोलपाटवरून असं उचलून तव्यावर अशी अलगद ठेवायची आणि भाजायची छानपैकी. असं वरून असं तेल घालायचं, कारण की तेलपोळी आहे. अगदी मंद आचेवर आपण भाजून घेणार आहोत दोन्ही बाजूने. तर तेलपोळी दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घेतलेली आहे. असं वरून असं तेल घालायचं, असं लावायचं, परत एकदा परतायचं, असं तेल घालायचं आणि असं लावायचं. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही तेलपोळी अशाच पद्धतीने महाराष्ट्रात करतात. उरलेल्या अशाच तेलपोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने तेलपोळी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.